हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर नवीन कोण असेल माझ्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा छोटीशी. आणि तुम्ही म्हणाल आज पूनमताई आवरून कुठं चाललेली आहे, तर सकाळपासून आवर आवरलं, अं, सगळं पटपट आवरून घेतलं. जायचं होतं बाहेर, पण तुमच्या दाजींनी मध्येच माझा मूड ऑफ करून टाकला. जायचं ठरलेलं ना अचानक कॅन्सल केलं, म्हणले नाही जायचं. तर दाजींचा तुमच्या खूप राग आलेला आहे मला. तर जाऊ द्या आता, नाहीच्या पुढं विलाज नसतो आणि आपला ठेका कडेला न्यायचा नसतो, त्यामुळं थोडंसं समजून घेते. राग आला तर मी हसत असते, त्यामुळे टेन्शन घेणार नाही. सकाळपासून एवढं आवरलं, इतकं आवरलं, तुम्ही तुम्हाला पण प्रश्न पडला असेल पूनमताई आवरून कुठं निघाली, जाणार होते, पण चला जाऊ दे आता. दाजींवर खूप रागवले तुमच्या, म्हणजे भांडण वगैरे काही करणार नाही तुमच्या दाजींबरोबर, पण मग मला आवरायला लावलं ना अचानक कॅन्सल केलं. मला चिव पण बराच वेळ जा अं, चिडवती, कोणाचा तरी पोपट केला, कोणाचा तरी पोपट केला, असं कुठं करतात का? मग मला सांगायचंच नाही आवरायला, मी आवरलंच नसतं. आता तुमच्या दाजींबरोबर मी बोलणारच नाही, खरं सांगते तुम्हाला. मला लय राग आलाय तुमच्या दाजींचा.